नाशिक येथील पुणे रोडवरील नासार्डी पुलानजीक असलेल्या महात्मा फुले मागासवर्ग विकास मंडळातील कनिष्ठ महिला लिपिकेला दोन हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. प्राप्त माहितीनुसार महात्मा फुले विकास महामंडळ सामाजिक न्याय भवन कार्यालयातील कनिष्ठ लिपिक छाया विनायक पवार, वय वर्ष बावन्न, राहणार नाशिक यांनी तक्रारदारांच्या मुलांचे नावे महात्मा फुले महामंडळाच्या वतीने व्यवसायासाठी दोन लाख सोळा हजार रुपयांची कर्ज मंजूर झाले असून मंजूर कर्जाचा धनादेश बँक ऑफ इंडिया बोलठाण तालुका नांदगाव शाखेतील खात्यावर जमा करण्यासाठी तीन हजार रुपयांची मागणी लाचेची केली होती. त्यामुळे तक्रारदाराने याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागास दिली. लाचलुचपत विभागाने सापळा रचून सामाजिक न्याय भवन येथील महात्मा फुले मागासवर्ग विकास मंडळ कार्यालयातील लिपिक छाया पवार यांनी तक्रारदाराकडून तडजोड करून दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना पथकाने रंगेहात पकडले. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक कार्यालयाच्या अधीक्षक शर्मिष्ठा वालवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक विश्वजीत जाधव, हवालदार प्रणव इंगडे, ज्योती शार्दुल, अनिल गांगुर्डे आणि वाहन चालक परशुराम नाईक यांच्या पथकाने ही कार्यवाही केली असून छाया पवार यांच्यावर मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गुरुवारी रात्री बारा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नाशिक.